हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आता आलेले आहे दुकानातून. आमची बघा गँग पूर्ण झोपून गेलेली आहे. आणि चला बघूया आज पायलनी काय बनवलेलं आहे जेवायला. आज पायल म्हणली मम्मी जेवण मी बनवते. बघू काय बनवलेलं आहे पायलनी. तर अगोदर मी फ्रेश होते, त्यानंतर मग बघते काय बनवलेलं आहे ते. लाईट वगैरे सर्व बंद करून झोपलेले आहेत मुलं. तर हे बघा आपलं आता फ्रेश झाली फ्रेश झालेले आहे. आणि आता हे बघा जेवण घेतलेलं आहे, पायलने बनवलेले आहे बटाट्याचा रस्सा, सोयाबीनची भाजी आणि चपाती, भात. तर या जेवायला चला. आणि आपला कल्पेश पण इथं झोपलेला आहे, कल्पेश पण झोपून गेलेला आहे आणि पायल पण. तर या जेवण करायला सगळ्यांनी.